आहे तू अजून हिला घर फोडायचं होतं, हिला मोकळीक भेटली, हिला एकत्र एकटं राहायचं होतं. जा सांग जा, चल आतापर्यंत तेच सांगत आली.
तुम्ही बघितलं चांगलं कशी बोलती, अशी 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 बोलत बसती.
अशी भावांमध्ये बडबड बडबड नाही केली मी. हा जे झालं, जे माझ्यावर आलं तेव्हा तेव्हा मी बडबड केली.
बघा झालं ना आता ऋतुजाताई वाकचौऱ्यांचं परत चालू की मिटवायचं मिटवायचं मिटवायचं. हा आता बोला ना काय बोले, मिटवायचं मिटवायचं.
बोला, अजून काय बोलायचं ते बोला, काय फरक नाही पडत. झालं यांची परत चालू नाटकी, माहितीये का?
हा?
काही नाही, परत नाटकी चालू झाली, हे बोला ते बोला, ही बडबड चालू झाली त्यांची, व्यर्थ बिना कामाची बडबड चालू झाली. काहीतरी एक बोलायचं म्हणून बोलू राहिले. दादा जाऊ द्या, म्हणजे व्हिडिओ फोन नाही करायचा, आम्हाला ऐकण्याची क्षमता नाही. तुम्ही एवढं वाईट अरे तुम्ही आमच्यावर फुलं फुलं उधळता.
हा तुम्ही फोन केल्यानंतर का नाही, तुम्ही फोन थांब ना, तुम्ही फोन केल्यानंतर हे बोलता ते बोलता ते बोलता हे बोलता. पहिली गोष्ट, तुम्ही फोन केल्यानंतर नाही ना तुम्ही व्हिडिओ चालू नका ठेवत जाऊ बरं का.
हा, हे बोलायचंच नव्हतं आम्हाला का तुम्ही आम्हाला घरात नाही यायचं.
हा
तरी काय म्हणते ती का हिला घरातच नाही यायचं. चल नाही यायचं, घे तोंडावर सांगते तुझ्या, नाही यायचं. तुला जे समजायचंय ते समज, मला काय नाही फरक पडत. तुला मला नाही यायचं एकत्र, चल नाही राहायचं एकत्र, मी मोकळी आहे ना तर मोकळीच रान भेटलं मला. तुला काय म्हणायचं ते म्हण. अजून तुझ्या या अशा बोलण्यामुळं पहिले मी घरात निघले, तर तू आता काय घेऊन घरात येऊन देशील मला?
आणि मित्रांनो ही अशी नाही, ही घरी पण अशीच बोलते बरं का.
हा,
ही बाई लय अवघड बाई आहे. ही बाई त्या मोठ्या भावाला पर येड्यावानी करून ठेवली तिने.
तो पण येड्यावानीच झालेला आहे.
हा तो पण येड्यावानीच झालेला आहे. तो म्हणन ती आणि म्हणे तर काय मला गाडी घ्यायची माझ्या मनात पण नव्हतं. हा अशी म्हणे ना, मला गाडी घ्यायची माझ्या मनात पण नव्हतं, लगेच ठरलंच नाही.
लगेच नाही ठरलं म्हणे.
मग त्या व्हिडिओमध्ये बरं म्हणते माझं स्वप्न होतं हे, असं होतं तसं होतं आहे ना, काय का
आदल्या दिवशी तर ठरलं असेल ना तुमचं? हा, आदल्या दिवशी तर ठरतच ना कुणाचं, का लगेच सकाळी ठरलं आणि संध्याकाळी गाडी आली घरात, असं कधीच होत नाही म्हणा.
नाही आली असेल त्यांची गाडी.
सांगता नाही येत, त्यांची गाडी येते बाबा, त्यामुळं सांगता नाही येत.
हा
आली पण असेल. मला काय घेणं देणं नाही कुणाशी. माझं मोकळं रान मी बघून घेईन ना बाबा. तुम्ही का आमच्यावरून व्हिडिओ काढताय? राहू दे ना, सुखी राहतोय तर. मी काय म्हणते, तुला एकत्र लागत होता ना तर तू फोन करायचा होता तेव्हा व्हिडिओ नव्हता काढायचा. तू आतापर्यंत जेव्हा केव्हा फोन केला ना तेव्हा व्हिडिओतच दाखवले हे सगळी नाटकं, कळलं का?
मी अशी मी तशी बोलते कशी पाहिली का?
हा,
पाहिली ना बोलते कशी? तुम्ही बघितलं चांगलं कशी बोलती, अशी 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 बोलत बसती.
टवा टवा.
आणि म्हणे काय आम्ही ऐक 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 ऐक.
हा.
तेच ना.
आई तर आईच काय म्हणे?
आम्ही आयतं खातो अजून.
हा.
बघा तुम्ही अजून पण किती आयतं खाता. अरे, हे आयतं आयतं बोलून तर वैताग आलाय. मग आता बोलायला लावू नको मला. तू स्वतः किती आयती आहे ग. हा, आयतीवाली. आयता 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 आयतं टॅग दिलाय नुसता, बावळट कुठची. स्वतः किती आयती आहे.
आई तर म्हणे, आई तर म्हणे घर तू फोडलं.
हा हा, फोडलं फोडलं, चल निघ चल.
हा, तू फोडलं म्हणे, तुला काही हे करायचं नव्हतं.
नव्हतं राहायचं मला एकत्र. तुझ्या तोंडावर सांगते, तुला किती सांगितलं ना तरी तू तशीच आहे ना वाकडी, तर तू वाकडीच राहा.
हम्म.
नाही राहायचं मला एकत्र.
हम्म.
बोल, काय बोलणार आहे तू अजून?
आणि दुसरी गोष्ट,
काय सांगणार आहे लोकांना माझ्याविषयी?
हा.
हा, काय सांगणार आहे तू अजून? हिला घर फोडायचं होतं, हिला मोकळीक भेटली, हिला एकत्र एकटं राहायचं होतं. जा सांग जा, चल. आतापर्यंत तेच सांगत आली.
दुसरं काय सांगत आली ती?
हा.
दुसरं काहीच सांगत आली नाही ती.
मी काय म्हणते, हिच्यात दम असेल ना, आता तुझ्या तोंडावर सांगते, ऐ तुझ्यात दम असेल ना कॉल करायचं मला, कळलं ना?
हा.
आणि कॉलवर बोलायचं. हे ऐकतं बिकतं मला असं व्हिडिओ मध्ये नाही बोलायचं. आणि बोलली ना ती इतकी घाण बोलल ना, अजून आतापर्यंत ऐकलं पण नाही तू, कळलं का? इतकी घाण बोलल. हा, सांगून ठेवते.
मित्रांनो, आम्हाला हे नाही जास्त काही मोठं करायचंच नाहीये. आणि दुसरी गोष्ट काय तिथे, हा.
मी काय म्हणते, आपण शांत झालतो ना, झालतो ना शांत. यांना काय गरज होती एकत्र या म्हणून व्हिडिओ काढली? तुला लई हाऊस आली होती तर तू कॉल करायचा होता. हे व्हिडिओ व्हिडिओ काढून नाटकं कशाला दाखवतोय का?
हम्म.
एकत्र यायचंय, हे घ्यायचंय, पब्लिक कडून सिंपती घेतोय का तू? आम्ही अशी सिंपती पण नाही घेतली कधी. हा, जे आहे ना ते आहे. म्हणून मी आज लोकांच्या नजरेत वाईट आहे ना तर वाईट आहे, मला काही नाही फरक पडत, कारण मी तोंडावर आहे, कळलं? अशी भावांमध्ये बडबड बडबड नाही केली मी. हा, जे झालं, जे माझ्यावर आलं तेव्हा तेव्हा मी बडबड केली. जे एक आधी पण लक्षात ठेव की जेव्हा माझ्यावर आले का मी घर फोडलं तेव्हा मी बोललेली आहे. हा, सांगून ठेवते, जेव्हा बायकोचं ऐकून गेला हे बोलल्यावर मी बोललेली आहे, त्याच्या आधी मी बोललेलेच नाहीये काही.
त्याच्या अगोदर काय बोलायची गरजच नाही आली.
आणि केकचं भांडण नाहीये, केकचं भांडण अच्छा नाहीये केकचं भांडण.
हा, केकचं भांडण नाही, केकचं भांडण नाही.
मी पण सांगते यार, केकचं भांडण नाहीये. हे हिचंच हिनेच काढलं असेल. आता तुम्हाला सांगते, काही गोष्ट बोलली ना ही फुगून जाते माहिती हिचं तोंड कसं.
अगं ये ना.
आता पहिल्याची गोष्ट सांगते, आम्ही एकत्र म्हणे का व्लॉग, डेली व्लॉग. अरे व्लॉग असतो 15 मिनिटाचा, 15 मिनिटाचा, 10 मिनिटाचा, 12 मिनिटाचा, त्या पलीकडे अख्खा दिवस असतो. व्लॉग मध्ये आपल्याला चांगलं दाखवणं हे आपलं कर्तव्य असतं. त्याच्यानंतर पलीकडे काय करतात हे कोण बघायला नाहीयेत, कळलं का? हा, आणि येऊन जाऊन आहे ना का, जाऊ दे, मला नाही बोलायची ती गोष्ट परत ना. हे होतं ना म्हणून वाईट
नाही, येऊन जाऊन ती काय बोलती, आईचं खाते आईचं खाते एवढंच बोलती.
ऐकतं काय
मित्रांनो, तुम्ही सांगा, मी तुम्हाला काल पण एक गोष्ट,
हा, तू पण आयती खाती, तू आयती आहे, कळलं का? आयती बाई, तू पण आयतीच खाती. हा, चालेल
हा, तू जास्त काय स्वतःला स्वतःला तीस मान खान समजू नको तू, बर का?
आयती आयती आयती.
हा. जळू नको, जळू नको, लोकांवर जळू नको.
लय महाराणी झाली ती घरची.
हा, जळू नको.
आता महाराणी सारखीच वावरत असेल.
हा.
मग आपण निघलो ना तिथून आता महाराणी. अहो आपलं सोडा, खरी मोकळीक तर हिला भेटली आता. का कोण नाही ना आता बघायला बोलायला, म्हणून ही खरी मोकळीक भेटली हिला. आता मोकळी मोकळी हिंडत असेल आता मस्त इकडून तिकडं, तिकडून इकडं.
नवीन स्कूटी घेतली, आता फिरत असेल.
हा, फिरू द्या.
हा, आणि काय म्हणे स्कूटी म्हणे काय भूमी तुला काय म्हणे स्कूटी तुझ्यासाठी नाही घेतली करून.
नाही, अशी नाही म्हणली ती. ती काय म्हणली का हा हिच्या मनातच नाही ती ऋतू, ती स्कूटी अजून पण ऋतुताईंची असं असं मी म्हणलेले ना, तर ती त्यावरून बोलली का हिच्या मनातच नाही एकत्र यायचं, अजून पण ती अशीच म्हणते की ऋतुताईंची. अरे हाय तर हाय, मी का म्हणू?
अगं मी काय म्हणतो, मी काय म्हणतो,
मी याच्या आधी पण कोणत्या गोष्टीवर तुझ्या हक्क गाजवलेले नाहीये, आता पण मी का तुझ्या गोष्टीवर हक्क गाजवू? ती तू घेतलेली आहे, तू तिचे पैसे दिले, मी का हक्क गाजवायचं त्याच्यावर? मी का तिला हात लावू? एवढं तू मला वाईट साईड बोलून गेली. आणि पहिली गोष्ट म्हणजे काय म्हणते मी इथे, आता तू परत तेच म्हणणार, पण मी पण तेच सांगते का सुरुवात मला वाईट बोलायची सुरुवात तर तू आणि तुझ्या नवऱ्याने केलेली. मी तुम्हाला वाईट बोललेलेच नाही सुरुवातीला, तुम्हीच मला वाईट साईड बोलून घेतलेलं आहे सुरुवातीला, कळलं? आणि एवढंच वाटत होतं तर तुझ्या नवऱ्यानेच हे पहिलेच शांत करायला लागत होतं. जेव्हा एवढे फोन केले म्हणजे बोलून नाही देत, बोलून व्हिडिओ काढताय, मग काय बोलून देऊ तुम्हाला आम्ही? हा काय बोलून देऊ दुसऱ्यांना? बरं ठीक आहे चल, मी तू फोन केला मला, मी बोललो आता वाईट साईड, जर हे बोलले असतील मी बोलले असेल, मी रिटर्न तुला फोन करणार, पण युट्यूबला व्हिडिओ पडलाय आमचा कॉलिंगचा, मग हे काय समजायचं? आम्ही चुकीचे दाखवायचं आणि तुम्ही आम्हाला पूर्णपणे प्रयत्न करताय, पण कुठेतरी तुमची स्वतःची पण चुकी आहे, हे तुम्ही कधीच मान्य नाही करणार. नका करू तुम्ही तुमच्या चुकीला.
मोठे ते मोठे गप, ते मोठे, मग ते मोठे असलो काही नाही बोलते बाई, अवघड आहे त्यांचं.
हा राहू द्या, मोठे मोठेपणा मिरवत बसा म्हणा. आणि मला पण हे सगळ्यांना सांगायचंय का फक्त भाऊजी जर कामाला जाऊन आम्ही आयतं खात नाही, माझा नवरा पण कामाला जातो, कळलं? त्यांचा टाइम उशीर आहे, त्यांचा टाइम लवकर आहे, ते लवकर येतात, हे उशिरा येतात घरी.
असं माझं काम आहे आणि आदित्याचं काम तसं आहे. आता काय काल एक कमेंट आली होती, काल एक कमेंट होती की आता आदित्य कामाला जातो, तुम्ही दोघं आईचं का, असं काही नाही.
आयतं कोणीच खात नाही.
तुम्ही आदित्याला पण विचारा ही गोष्ट, आदित्य पण तुम्हाला सांगेल.
काय आहे ना, जे ती कमेंट वाल्या बाईला पण ती स्वतः पर्सनल मेसेज नंबर बिंबर काढून बोलू शकते, पण हे नाही करायचंय म्हणून आता सांगू राहिले.
अगं नाही, ती बाई आहे ना, अगं येतं उडून उडून कोणतरी एकत्र येतं, जे रोज व्हिडिओ बघत त्याचं काही नाही.
हा जाऊ द्या. मोकळीक भेटली यांना, आता काय खुल्लं मोकळं राहत असतील म्हणून यांना एकत्र यायचं नसल असं म्हणते. नाही यायचं एकत्र आम्हाला, नाही यायचं, मोकळेच आहे आम्ही तर, मोकळेच बरे. माझं घर मोकळं, मी मोकळी, माझा नवरा मोकळा, माझा धीर मोकळा, तुला काय करायचंय? तू पण तर मोकळी. अगं आमच्यापेक्षा आम्ही तरी एकत्र हाय जरासं, तू तर अख्खी मोकळी झाली असशील.
अगं सगळ्यात जास्त तर येडं विनेला इने केले इने.
हा
हा, याच्या मागे लाग, याला गाडी घ्यायला लाव, याला हे घ्यायला लाव, याला ते घ्यायला लाव.
हा, बोलायला काय काय बोलताय.
हा, आणि वरून म्हणते की नाही माझा नवरा तसं नाही, माझा नवरा तसं नाही, माझा नवरा तसं नाही, मी नाही तशी, माझा नवरा नाही तसा.
मी नाही तशी, माझा नवरा.
वा.
आणि आम्ही पण नाही तसे, मी पण नाही अशी, मी पण एवढी वाईट नाही बोलले कुणाला. मला पण हे सगळं बघवत नाही, त्रास मला पण होतोय, कळलं का? काय म्हणजे मजेत राहत, तुमचा भाऊ तर म्हणलं मजेत राहत असतील तिथं.
मजेत राहतो ते आमचं आम्हाला माहिती आहे.
हा
तुम्ही राहता ना मजेत, ते दिसते सर्वांना तुम्ही किती मजेत राहता.
हा, आम्ही मजेत राहू, मी काय म्हणते, पण आम्ही मजेत राहू, दुःखात राहू, रडत बसू, नाहीतर वकत बसू, तुम्हाला काय संबंध आहे? तुमचा आम्हाला बोलायचा काय संबंध आहे? कशाला आम्ही इतके दिवस शांत होतो ना, कशाला खोडी काढताय? आ तुम्ही वाईट साईड बोलताय आणि आम्ही शांत बसायचं असं तुम्हाला वाटतंय? हे शक्यच नाही, कधीच नाही. हे तर विचार पण करू नका तुम्ही वाईट साईड बोलणार आणि मी शांत बसणार आणि ऐकणार.
आणि म्हणजे केकचे भांडणं नाही, केकचे भांडणं नाही, मग कसले भांडणं आहे ते आम्हाला सांग.
मी नाही.
म्हणते ना मागचे पुढचे मागचे पुढचे, आम्ही डायरेक्ट सांगून टाकलं की असं असं आहे करून सांगितलं का नाही आपण डायरेक्ट. आणि म्हणजे केकचे भांडणं नाही, केकचे भांडणं नाही.
आणि छळ तर केलाच केला, छळ तर म्हणणारच आहे मी, केलाच छळ.
हा, छळ त्या ऋतूनी केला, ऋतूनी बर का.
छळ म्हणजे कसा की हे करायला लागलं हे करू नको, ते करायला लागलं ते करू नको, भूमी असंच केलं, भूमी तसंच केलं. आपण एखादा विषय बोलायचा जरी तरी हा ठीक आहे मग मी हे करून टाकते, जर काही ठरलं असेल तर ते रद्द करणार. मी फक्त बोलायचं उशीर. तू जर मला एवढी कमी लेखत असशील तर मी का तुझ्यापाशी राहू, का तुझ्या जाऊ म्हणून तुला मी पहिल्यापासूनच आदर दिला आणि तूच नाही एकटीने मला बहीण मानलं, मी तर माझ्या जीवापेक्षा जास्त बहीण मानलंय तुला. मला तर सख्खी बहीण सुद्धा नव्हती, तरी पण मी तुला एकदम सख्यापेक्षा जास्त जीव लावलेला आहे पहिल्यापासून.
आणि आणि भरपूर जणांना वाटतं भूमिका आणि ऋतू सख्खी बहीण आहे, सुक्की बहीण आहे, सख्खी बहीण आहे. सख्खी बहीण नाही बरं काही, आत्ताच सांगतो तुम्हाला भरपूर जणांना.
सख्खी असती तर एवढं बोलली नसती मला, खरंच नसती बोलली.
हा हा,
सख्खी नाही ना म्हणून तर एवढी नाटकं करते.
जाऊ दे. अगे इथं सक्क पण कसा बोलतोय बघितलं ना तू?
हा सख्खा पण तसाच झालेला आहे.
हा, जाऊ दे सोडून, चल.